की आई आणि वडील यांच्या अशा कोणत्या खास गोष्टी आहेत किंवा एक असतं ना, आपण आई-वडिलांची एखादी खास गोष्ट घेऊन पुढे जातो सक्सेससाठी किंवा काय, तर तुझ्यासाठी अशा महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत? किंवा त्यांनी सांगितलेलं असं काही मूलमंत्र?
अम, ते ना खरे ऑडियन्स आहेत माझे. अ, म्हणजे बाबा माझे खूप परखड ऑडियन्स आहेत, त्यामुळे अ, जर एखादं काम उन्नीस बीस झालं असेल तर ते उगाच असं नाही म्हणत की छान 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 केलं छान केलंस. ते खरंच सांगतात की आजचं नाही आवडलं एवढं, किंवा हे ठीक झालंय, किंवा काही काही कामं जी मलाच आवडलेली नसतात ते म्हणतात की चांगलं आहे की ह्याच्यात काय वाईट आहे.
हं.
तर तेव्हा पण एक बूस्ट मिळतो. किंवा आई माझी खूप उत्साही आहे, तर ती सुपर वुमन आहे, म्हणजे ती मल्टीटास्कर आहे.
हं, हं.
सो तिच्यातला तो गुण माझ्यात आलाय की सकाळी एक काम, दुपारी एक काम, मग संध्याकाळी मधल्यामध्ये एक काम, परत जाता जाता तीन फोन कॉल वगैरे, असं सगळं मॅनेज करण्याची वृत्ती तिच्याकडनं माझ्यात आली आहे. सो ती त्याबाबत सतत इन्स्पायर करत असते की तू हे पण कर, तू हे पण केलं पाहिजे, तू हे पण केलं पाहिजे.
हं. हं.
ती मला इंस्टाग्रामवरती रील्स पाठवते की साडी नेसण्याच्या वेगवेगळ्या पद्धती <laughs> वगैरे.
ओके. त्या पण तू फॉलो करते आईकडून.
नाही करत,
नाही करत. अरे!
पण ती त्या उत्साहाने पाठवत असते आणि she is excited to see me in all these events आणि तिला छान वाटतं.
कमाल. पण तुझं आयुष्याचा काय मूलमंत्र आहे किंवा सक्सेसचा मूलमंत्र काय आहे?
हेल्दी कॉम्पिटिशन असावी, म्हणजे अम, आपल्या सिनियर्सशी कम्पीट करायला जाऊ नये. म्हणजे हे हे माझ्याकडनं होत नाही, पण अ, एक नवीन पिढी यायला लागली की उगाच ना लोकं म्हणतात की ही हिला रिप्लेस करणार किंवा ही हिच्या पावलांवर चालली आहे वगैरे.
हं, हं. हं, हं.
तर हे आपल्या मनातनं आपण जितक्या लवकर काढू, कुठलीच कुठल्याच पद्धतीची कॉम्पिटिशन, मग आपल्या सहकलाकारांबरोबर असेल, आपल्या वरच्यांबरोबर असेल किंवा आपल्या ज्युनियर्सबरोबरची असेल, तर तिकडे हे जास्त डोक्यात ठेवलं पाहिजे की वाव, ह्यांचं काम किती चांगलं आहे, किंवा किंवा वाव, ही हिने ही जागा किती भारी घेतली, किंवा हे पात्र तिने किती मस्त साकारलं.
हं. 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 हं.
तर अशा पद्धतीने जेव्हा आपण बघायला लागू तर आपोआप आपल्याला सक्सेस, फेलियर या आपल्या कॉन्सेप्ट्सच बाजूला पडतात. आपण काम करत राहतो आणि चांगलं चांगलं काम करत राहतो, ग्रो होत राहतो basically.
वाह!
So that is that is what I believe.
सुंदर. खूपच सुंदर उत्तर दिलं. मला प्रचंड आवडलंय. आणि अजून एक प्रेरणादायी व्यक्ती किंवा एक असतं ना, आपण एखादा कोट वाचतो किंवा एखादं पुस्तक वाचताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला त्यात शिकवून जाते. तर मग आयुष्यात असं कोणतं पुढे तू ती गो गोष्ट ठेवली आहे, ज्यातून तुला सक्सेसला मदत होतीये किंवा तुझ्या एकंदरीत करिअरसाठी हेल्पफुल आहे?
हे हे कोणाचं वाक्य मला आत्ता या क्षणी आठवत नाही, पण एव्हरीथिंग is temporary असं जे म्हणतात, नित्य नित्य हे अनित्य, तर हे वाक्य मला फार हिट झालं आणि हे दोन हजार तेवीसच्याच जानेवारीमध्ये झालं.
हं, हं.
मी एका शांतीत क्रांती शूट करत होते त्याच्यात हे खूप वाक्य होतं.
हं, हं.
तर तेव्हाच मला झालं की आत्ता छान काळ आहे तर तोही टेम्पररी आहे आणि वाईट काळ आहे तर तोही टेम्पररी आहे, सगळं टेम्पररी आहे. ह्याच्यावर आपण जेव्हा खरंच विश्वास ठेवायला लागतो तेव्हा खूप सोप्या होतात आपल्यासाठी गोष्टी आणि आपण मोमेंटमध्ये जगू शकतो, आनंदी राहू शकतो. सो त्याच्याने प्रेरणा मिळत जाते की येस, चांगलं झालं तरी let's move on, वाईट झालं तरी let's move on.
Okay, एक वेगळा प्रश्न आहे. प्रियदर्शनीसाठी आत्मसन्मान महत्त्वाचा आहे, प्रेम महत्त्वाचं आहे की पैसा?
हो, माय गॉड, आत्मसन्मान.
कारण?
कारण पैसा ही सगळ्यात तिसऱ्या ह्याला आहे ती गोष्ट, कारण पैसा मिळत राहतो किंवा पैसा आपण मिळवू शकतो, त्याच्यासाठी आपण धडपड करतोच.
हं, हं,
आणि प्रेम मिळवण्याच्या मागे आपण गेलो तर आपण कदाचित चुकीच्या मार्गांवरही चालू शकतो.
हं.
जर आपल्याला आत्मसन्मान टिकवता आला तर आपण प्रेमही जिंकू शकू आणि पैसेही आपल्या सोबत येतील.